बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन व जैवविविधता समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने इको ट्रायबल फेस्टिवल दोन हजार चोवीस ची सांगता वनभाजी पाककला स्पर्धा महोत्सवाने झाली. प्रास्ताविक चैत्राम पवार यांनी केले. हा कार्यक्रम तीन दिवस सुरू होता. पहिल्या दिवशी नृत्यकला स्पर्धा, दुसऱ्या दिवशी भरड धान्य पाककला स्पर्धा, तिसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी भाजी महोत्सव पाककलेने सांगता करण्यात आली. या स्पर्धेमध्ये अडोतीस गावातील महिलांनी जंगलात जाऊन वनभाज्या शोधून आणल्या व त्यांचे विविध पदार्थ बनवले. स्पर्धेचे विसावे वर्ष होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मंजुळाताई गावित या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीमान मिनू सोमराज, मुख्य वन संरक्षक धुळे, श्री विशाल नरवडे, मुख्य कार्यकारी अधिकारी धुळे, नितीन कुमार सिंग व उपवन संरक्षक धुळे, श्रीमती मधुमती सरदेसाई, उपसंचालक पर्यटन संचालनालय नाशिक, लोकपाल गोवा राज्य गायत्री साळुंके, प्रकल्प अधिकारी चेतना जाधव, पर्यटन विभाग हे उपस्थित होते. बोलताना श्रीमती मीनू सोमराज यांनी सर्व मदत केली जाईल असे सांगितले. तर श्रीमती माधुरी सरदेसाई राठोड, उपसंचालक पर्यटन यांनी बारीपाडा भागातील विकासासाठी पर्यटन विभागातर्फे ई रिक्षा दिल्या जातील, तसेच वनभाज्यांचे म्युझियम व पर्यटन विभागातर्फे महिलांना प्रशिक्षण करून त्यांना आर्थिक मदत देऊन विविध व्यवसाय करण्यास प्रोत्साहन करू, तसेच पर्यटन विभागातर्फे महाराष्ट्र राज्य व इतर राज्यांशी करार करून निसर्ग अभ्यास, पर्यावरण अभ्यास यासाठी सहलीच्या आयोजनाला प्रेरणा देऊन बारीपाडा परिसराचा विकास करू असे सांगितले. प्रमुख वक्ते अंबादास रावजी जोशी, माजी माननीय न्यायाधीश संभाजीनगर व माजी लोकपाल गोवा राज्य यांनी चैत्राम पवार यांनी सुरू केलेला या ग्रामविकासाचा मेरू संबंध महाराष्ट्रात पोहोचला पाहिजे, ज्याला जंगल, जमीन, जनावर यांच्या संवर्धनासाठी वाखवण्याजोगी असून या भागातील आदिवासी महिलांचा गौरव करत त्यांना ज्ञात असलेल्या एवढ्या मोठ्या संख्येने वनभाज्या ही सोपी गोष्ट नसून त्यासाठी या भाज्यांचे आहारातील महत्त्व, आयुर्वेदिक गुणधर्म यांचा अभ्यास करण्यासाठी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे व मोहीम संपूर्ण आदिवासी पट्ट्यात राबवावी असे सांगितले. या अध्यक्षीय भाषणात आमदार मंजुळाताई गावित यांनी चैत्राम पवार यांचे कौतुक करत त्यांनी राबवलेले उपक्रम खरोखरच आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त आहेत असे सांगितले. दिनांक सत्तावीसच्या नृत्य स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. प्रथम बक्षीस होळी नृत्य कोट बांधणी शहादा एकवीस हजार रुपये, दुसरे बक्षीस टिपरी नृत्य विजयपूर पंधरा हजार रुपये, तिसरे बक्षीस आखरी नृत्य मोहगाव यांना दहा हजार रुपये एक नंबर रोख स्वरूपात देण्यात आले. दिनांक अठ्ठावीस रोजी भरड धान्य मिलेट स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम बक्षीस भुई पाऊल महिला बचत गट बारीपाडा छत्तीस पदार्थ एकवीस हजाराचे बक्षीस दुसरे बक्षीस बचत गट बारीपाडा यांना नागलीचे पदार्थ छत्तीस प्रकारात पंधरा हजार रुपये व तिसरे बक्षीस साही महिला बचत गट मका छत्तीस पदार्थ अकरा हजार रुपये रोख स्वरूपात देण्यात आले. दिनांक एकोणतीस रोजी वनभाजी स्पर्धेत एकूण तीनशे दहा स्पर्धकांनी भाग घेतला. प्रथम बक्षीस राणीला गावित शेंदवड यांनी एकशे पंचावन्न भाज्यांचे प्रकार बनवले, त्यांना अकरा हजार रुपये. द्वितीय बक्षीस तारा गजमल कांबळे, तृतीय बक्षीस अनिता दीपक पवार बारीपाडा सात हजार रुपये, तर उत्तेजनार्थ बक्षीस भारती परशुराम अहिरे जाड एकशे दहा प्रकार, सुनीता दीपक पवार बारीपाडा एकशे बत्तीस भाज्या चार हजार रुपये बक्षीस देण्यात आले. यावेळी वनभाजी परीक्षक करणाऱ्या सौ दीपाली तळवळकर व सौ मनीषा बदाने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वनभाजी स्पर्धेतील प्रत्येक सहभागी महिलेला संसार उपयोगी वस्तूंचे बक्षीस म्हणून वाटप करण्यात आले. शेवटी आभार अनिल पवार यांनी मानले.
सर इकडे बघा.
आता दोन हजार तीन मध्ये या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेची सुरुवात कशी झाली हा पण एक अभ्यासाचा विषय आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने जे जंगल, जल, जमीन आणि पशुधन याविषयी काम करतो, याच्यावर पी एच डी साठी कॅनडामधून एक युवक आला आणि पी एच डी करताना त्याच्या लक्षात आलं की इथल्या ज्या बसलेल्या सगळ्या महिला आहेत यांच्याकडे खूप परंपरागत ज्ञान आहे, पण हे नष्ट होत चाललंय. याला आपल्याला संकलित करता येईल का, याला पुढे पुढच्या पिढीसाठी नेता येईल का, असा हा विषय पुढे आला आणि बघता बघता आज वीस वर्षे पूर्ण होत आहेत. या वीस वर्षाच्या वाटचालीमध्ये पहिल्या वर्षी फक्त चोवीस महिलांनी भाग घेतला होता आणि बघता बघता आता या वर्षी सोडलाय. पर्यावरणावर शाश्वत विकास, विकास म्हणजे काय, तर वेगवेगळे पैलू आपल्याला संवर्धित करून त्यांना पुढे नेण्यासाठीचा प्रयत्न. आपण असं म्हणतो की हा विषय वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या संस्थांनी पुढे कसा नेता येईल असाही आपण प्रयत्न करू शकतो का. एक चांगली गोष्ट म्हणजे आपल्याला जे मुख्य वक्ते लाभले गोवा राज्याचे, गेल्या महिन्याच्या सत्तावीस तारखेला गोवा सरकारने हा विषय वेगवेगळ्या शाळांमधनं सुरू केला आहे आणि जवळपास बत्तीस पण बावीस शाळातल्या विद्यार्थ्यांना त्यांनी पारितोषिक दिलेत आणि पथनाट्य केलेत वनभाज्यांवर आधारित. तर हा विषय आपण सर्वदूर नेण्यासाठी.
आपल्या बारीपाड्याचे मुख्य हिरो आपले सन्माननीय चैत्रामजी पवार साहेब आणि त्यांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर पाठक सर यांच्या मार्गदर्शनाने या बारीपाड्याचं नाव जगाच्या पाठीवर नेलं. ते चैत्राम पवार यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करते, त्यांचं कौतुक करते.
खरं तर आपल्याला ह्या आदिवासी भागात आपल्याला खरोखरच काहीही माहिती नव्हतं, सर्व काही आपल्या जवळ होतं, सर्व साधन संपत्ती आहे, वन आहे, पाणी आहे, जमीन आहे, सर्व आहे, परंतु त्याचा उप उपभोग आपल्याला करता येत नव्हता आणि त्याचं खरं महत्त्व आपल्याला या ठिकाणी या चैत्राम भाऊ पवार यांच्या सहकारी.
माहिती सांगू कोण ते बियाणं सांभाळण्याचं काम गृहिणीचं होतं. ती शेतात जाऊन आली की सांगायची, या कणसाला मी गाठ बांधली, दोरा बांधलाय, ते कणीस तू न्यायचं नाही, हार्वेस्ट करायचं नाही. ते कणस जमा करून आणून छपराला अडकून ठेवायची आणि त्याची ज्वारी काढून पुढच्या वर्षी वापरायची. बरोबर आहे? चांगलं रगदार तुरीचं रोप सापडलं की गड्याला सांगतात किंवा मालकाला सांगतात की ही तू काढायची, ह्याच्या शेंगा मी घेऊन जाणार आहे, त्या पुढच्या वर्षी बियाला वापरणार आहे. बरोबर आहे? त्यामुळे या देशातलं बी बियाण्याची जोपासना ही आमच्या गृहिणींनी केलेली आहे आणि तुमचीच जबाबदारी आहे. मालक खुरपणाला येत नाही.
बघितले की त्यांच्या अ, जे कमिटीमध्ये असे की हंड्रेड पर्सेंटेज शंभर टक्के उपस्थिती होतात यावेळी आणि अ, सगळ्या ग्रामस्थ सोबत बसून हे वन नियमावली तयार केले होते आणि त्याच्या अंमलबजावणी प्रॉपरली केले होते. त्यामुळे इथे जे वनाचे संरक्षण आणि संवर्धन झाले होते. सो मला अ, आता अ, श्री चैत्रामजी पवार यांनी सांगितले की आपल्या या गावाचा विकास अ, जन जंगल आणि जल जंगल आणि I mean जमीन जमीनवर अवलंब होऊन समग्र विकास झालेला आहे. त्याच्या सुरुवात वनातून झालेला आहे. आणि अ, माझा फक्त एक प्रश्न असे होता की असे बारीपाडा, अनेक बारीपाडा गाव आम्ही कसे त्याच्या अ, प्रसार.
आपण गेली बत्तीस वर्षे जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन या पाच आयामांवर काम करतो. देवगिरी कल्याणाश्रमाच्या माध्यमातून हा विषय सर्वदूर कसा पोहोचवता येईल असा आपला एक प्रयत्न चालला आहे. याच्यावर आधारित दोन हजार तीन मध्ये डॉक्टर शैलेश शुक्ल हे कॅनडाहून आलेत आणि त्यांनी बारीपाड्यावर पीएच डी पूर्ण केली. त्यांच्या लक्षात आलं की अरे इथं महिलांमध्ये खूप ज्ञान आहे परंपरागत, याला आपण संकलित करू शकतो का, असं म्हणून त्यांनी वनभाजी महोत्सव हा गावकऱ्यांच्या सहकार्याने विषय सुरू केला दोन हजार तीन मध्ये. बघता बघता आज वीस वर्षे पूर्ण झालीत. या वनभाजी स्पर्धेमध्ये एक गाव जोडला, दोन गाव जोडला, बघता बघता ह्या वर्षी बत्तीस गावं जोडलेले आहेत आणि या बत्तीस गावामधून तीनशे दहा महिलांनी नाव नोंदणी केलेली आहे. जवळपास एकशे दहा वनस्पती इथं मिळतात की ज्याचा आपण आहारात वापर करू शकतो. आपला या मागचा मूळ उद्देश असा की सर्वसामान्य आपण म्हणतो की आदिवासी समाज आहे याने आपल्या शाश्वत विकासासाठी पर्यावरणाचा आधार घेऊन आपल्याला पुढे जाता येईल का, असा एक मुद्दा आहे. आणि यातनच आपण एक मिशन मोडमध्ये हा विषय देशभरात कसा नेता येईल यासाठी देवगिरी कल्याणाश्रम प्रयत्न करते.
या विषयाला अनुसरून वेगवेगळ्या राज्यांमध्ये वनभाजी महोत्सव हा विषय सुरू झाला आहे. आपण असं म्हणतो की जंगल ही सगळ्या योजनांची जननी आहे आणि जंगल संरक्षण करणं हे महत्वाची आणि काळाची गरज आहे. त्यामुळे आपण जंगल, जल, जमीन, जल आणि पशु हा विषय जोडलेला. ही थीम जी आहे ही डॉक्टर शैलेश शुक्ले यांनी सुरू केली. आपण बारीपाड्याच्या माध्यमातून सातत्याने पुढे नेतोय. आपला मूळ उद्देश आणि हेतू हाच की याच्यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग व्हावं आणि स्थानिक ज्या व्हरायटी आहेत याचं जतन व्हावं आणि स्थानिक सब्जी किंवा ज्याला आपण वनभाजी म्हणतो याच्या आहारात उपयोग करून आपलं शरीर कसं सक्षम करता येईल यासाठी प्रयत्न करावा, असा एक आपण सातत्याने प्रयत्न करतोय. देवगिरी कल्याण माध्यमातून हा विषय आपण जंगल, जल, जमीन, जल आणि पशुधन ग्रामविकास एक विषय पुढे आला आणि एक सात राज्यांमध्ये आता याचं काम चाललेलं आहे. यात आपण मुख्यत्वे महिलांचा सहभाग आणि महिलांचं परंपरागत ज्ञान याला जोर देऊन हे सातत्याने पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतोय. याला वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळे विभाग जोडले जात आहेत. याच्यात सोशलमध्ये काम करणाऱ्या आपल्या जिल्हा आणि खानदेशातल्या सगळ्या संस्था आणि संघटना मदत करतायत. गेल्या वर्षी आपण पर्यटन विभागाला याच्यात सहभागी केलं होतं. यावर्षी आपण इको ट्रायबल फेस्टिवल दोन हजार चोवीस आपण त्यांची मदत घेऊन हा विषय आपल्याला कसा सगळ्यांपुढे नेता येईल, हा तो जातोच आहे, पण शासनाच्या यंत्रणेतून पण हा पुढे गेला पाहिजे आणि हा लक्षवेधी विषय होऊ शकतो. आपण म्हणतो की अशा याच्यातनं सगळ्या या याला आपण काय म्हणूया की शाश्वत विकासासाठी जे काही घटक लागतात त्याच्यात हे पाच बिंदूंना टार्गेट करून यावर्षी इको टुरि इको ट्रायबल टुरिझमने याला चांगलं मोलाचं सहकार्य केलंय आणि याला प्रसिद्धी पण तशी मिळणार आहे असं मला वाटतं.
आपण जे विषुववृत्ताच्या वरचा असलेला जो आपला भाग आहे हा भारत देशाला आपण समृद्ध यासाठी म्हणतो की इथं सूर्यनारायणाची कृपा आपल्यावर खूप आहे आणि आपल्या देशात एवढा सूर्यप्रकाश असल्यामुळे, पाणी पुरेसं असल्यामुळे, आपण जरी अपुरं म्हणत असलो तरी पुरेसं पाणी आहे, यामुळं आपल्याकडे नैसर्गिकरित्या येणाऱ्या भाज्या ह्या असंख्य आहेत आणि प्रत्येक भाजीतला असलेला रासायनिक गुण हा स्वतंत्र आहे. त्याचं काय उपयोग आहे हे आपल्या सर्व आदिवासी मंडळींना माहिती आहे आणि परंपरेने ते आपल्या पुढच्या पिढीला त्याने ते दिलेलं आहे. ही प्रक्रिया सतत चालू ठेवायची असेल आणि देशभर वाढवायची असेल तर हे सतत चालू राहिलं पाहिजे. याचा प्रचार झाला पाहिजे, भाज्यांची माहिती दिली गेली पाहिजे, भाज्यांची चित्र दाखवली पाहिजेत. आपल्या शेजारी झाडं असतं, आपल्याला माहिती नसतं. आता आपल्यातलं कितीतरी तरुण लोकांना पाथरीची भाजी माहिती नाही, टणटणीच्या पाल्याचा काय उपयोग होतो माहिती नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग केव्हा होईल आपल्या जर ह्याचा प्रचार झाला तर. म्हणून हे होत राहावं अशी माझी इच्छा आहे. शुभेच्छा आणि धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.